नमस्कार मंडळी, naukri_online_kendra YouTube channel आपले सोबत आहे. मित्रांनो, केंद्रीय वखार व महामंडळात या ठिकाणी 179 जागी पदभरती सुरू करण्यात आली आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला मॅनेजमेंट ट्रेनिंग, ज्युनियर टेक्निकल असिस्टंटसारखी पदभरती असणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये या जाहिरातीसंदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर मी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनल सबस्क्राईब करून दिला की दाबा. मित्रांनो, आपण असं सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, सेंट्रल वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशन यांच्यामार्फत या ठिकाणी पदभरती असणार आहेत, म्हणजे केंद्रीय वखार महामंडळ यांच्यामार्फत या ठिकाणी पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ज्या पोस्ट आणि पात्रता या ठिकाणी पाहणार आहोत. पहिली पोस्ट आहेत मॅनेजमेंट ट्रेनिंग जनरल, यांना मित्रांनो तुम्हाला एकूण 40 जागा, URसाठी 19, OBC 11, EWS 4, SC 3, ST 3 आणि हँडिकॅपसाठी 2 जागी पदभरती असणार आहेत. वेतन असणार आहेत 60,000 ते 1,80,000 दरम्यान. 18 ते 38 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. पुढची पोस्ट आहेत मॅनेजमेंट ट्रेनिंग टेक्निकल, यांना एकूण 13 जागा, EWS 1, OBC 3, SC 1, UR 8 आणि हँडिकॅपची 1 जागा असणार आहेत. पेमेंट असणार आहे 60,000 ते 1,80,000 दरम्यान आणि 18 ते 28 वर्ष या तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे अकाउंटंट, ह्या पदात मित्रांनो एकूण 9 जागा, त्यापैकी मित्रांनो तुम्हाला करंटला या ठिकाणी URला 1, EWS 1 आणि बॅकलॉगला SCला 4, STला 1, OBC 2 आणि हँडिकॅपला 1 जागी पदभरती असणार आहेत. वेतन असणार आहे 40,000 ते 1,40,000 दरम्यान. 18 ते 30 वर्ष एट तुम्ही अप्लाय करू शकता. पुढची पोस्ट आहे सुप्रिटेंडेंट जनरल, ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण 22 जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला करंटला ओपनला 13, SCला 3, STला 2, OBC 2, EWS 2 आणि हँडिकॅपला बॅकलॉगला 1 अशी 22 पदभरती असणार आहेत. वेतन असणार आहेत 40,000 ते 1,40,000 दरम्यान. 18 ते 30 वर्ष एक तुम्ही अप्लाय करू शकता. पुढची पोस्ट आहे ज्युनियर टेक्निकल असिस्टंट, ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला 81 पदभरती असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला SCसाठी 17, STसाठी 5, OBC 18, UR 33, EWS 8 आणि हँडिकॅपसाठी बॅकलॉगला 4 पदभरती असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला वेतन असणार आहेत 29,000 ते 93,000 दरम्यान पे स्केल असणार आहे. या पदाचा मित्र तुम्हाला 18 ते 28 वर्ष एक तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी ज्या पोस्ट असतात त्यानुसार या ठिकाणी जी एज आहे आणि वेतन आहे ते तुम्ही दिलेलं आहे, ते तुम्ही चेकआउट करू शकता. ओके, पुढची पोस्ट आहे detail of post special recruitment drive, ज्या पोस्ट असतात त्यांना सुप्रिटेंडेंट जनरल SRDE यांना एकूण 2 जागा असणार आहेत. पेमेंट 40,000 ते 1,40,000, 18 ते 30 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. पुढची पोस्ट आहे junior technical assistant SRDNE यांना 10 जागा, करंटमध्ये SCला 1, STला 1, OBC 2, open 5 आणि EWS 1 असणार आहेत. वेतन असणार आहे 29,000 ते 93,200 दरम्यान पे स्केल असणार आहे. 18 ते 28 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. पुढची पोस्ट आहेत 8 नंबर टेक्निकल असिस्टंट SRD UT लडाखसाठी असणार आहेत. UT आणि लडाख यांना 2 जागा ओपनसाठी, 29,000 ते 93 दशमलव पे स्केल असणार आहे आणि 28 वर्ष एट तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. तर मित्रांनो तुम्हाला हे आरक्षण देण्यात आलं आहे. जर तुम्ही SC STमध्ये असाल तर 5 वर्ष, OBCमध्ये 3 वर्ष वयाची सवलत त्यांना या ठिकाणी देण्यात आले, तुम्ही चेकआउट करू शकता. त्याचबरोबर ज्या कास्ट ज्या काही हँडिकॅपसाठी जागा असतात त्यामध्ये हँडिकॅपची जी सब कॅटेगरी असतात या ठिकाणी त्यांनी दिलेले ते तुम्ही चेकआउट करू शकता. तर मित्रांनो, तुमची निवड प्रक्रिया कशी असणार आहेत? तर मित्रांनो, पोस्ट नंबर 1, 2, 3, 4 म्हणजे management training general, management training technical, accountant आणि सुप्रिटेंडेंट ह्या पदात मित्रांनो तुम्हाला कॉम्प्युटर बेस एक्झाम होणार आहेत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि इंटरव्ह्यू असणार आहेत. आणि 5 नंबर पोस्ट आहेत ज्युनियर टेक्निकल असिस्टंट, ह्यांना मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन टेस्ट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. त्याचबरोबर ज्या इथं दिलेल्या ह्या 3 पोस्ट आहेत त्यांना मित्रांनो तुम्हाला सुप्रिटेंडेंट जनरल यांना ऑनलाईन टेस्ट, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि इंटरव्ह्यू असणार आहेत. ज्युनियर टेक्निकलसाठी मित्रांनो ऑनलाईन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि ज्युनियर टेक्निकल जे लडाखसाठी आहेत त्यांनासुद्धा ऑनलाईन टेस्ट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं घेतलं जाणार आहे. त्याचबरोबर हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला 14/12/2024 ते 12/1/2025 दरम्यान फॉर्म भरायचा आहे. पेमेंट मित्रांनो त्याच तारखेला तुम्हाला करायचं आहे आणि हॉल तिकीट एक्झामच्या 10 दिवस आधी तुमचं हॉल तिकीट दिलं जाणार आहे. ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला CEWAR ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला cewacor.nic.in ह्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ऑल इंडिया कॅन्डिडेट अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, याची पात्रता पाहणार आहोत. मॅनेजमेंट ट्रेनिंग जनरल ह्या पदासाठी तुम्हाला मास्टर इन MBA असणार आणि एक्सपिरियन्स नसल्यास चालू शकतो. पुढची पोस्ट आहे मॅनेजमेंट ट्रेनिंग टेक्निकल ह्या पदासाठी तुम्हाला फर्स्ट क्लासमधून या ठिकाणी जी डिग्री आहे मायक्रोबायोलॉजी डिग्री चालू शकते आणि मित्रांनो एक्सपिरियन्स नसला चालू शकतो. पुढची पोस्ट आहे अकाउंटंट. अकाउंटंट ह्या पदाचं तुम्हाला BCom किंवा BA चालू शकतं आणि एक्सपिरियन्स 3 वर्ष राहणार. पुढची पोस्ट आहे सुप्रिटेंडेंट जनरल ह्या पदात मित्रांनो कोणतीही PG post graduation चालू शकतं, एक्सपिरियन्स नसला चालतं. त्याचबरोबर टेक्निकल असिस्टंट ह्यांना मित्रांनो तुम्हाला ॲग्रिकल्चर डिग्री नसेल तर झोलॉजी, केमिस्ट्री किंवा बायोकेमिस्ट्रीमध्ये डिग्री चालू शकतं. त्याचबरोबर टेबल A2 जो आहेत ज्या 3 पोस्ट त्यांना मित्रांनो जी पात्रता असणार आहे सुप्रिटेंडेंट जनरल ह्या पदात मित्रांनो तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन चालू शकतं, कोणती एक्सपिरियन्स नाही. Technical junior technical SRD NE ह्या पदात मित्रांनो तुम्हाला ॲग्रिकल्चर विथ झोलॉजी, केमिस्ट्री किंवा बायोकेमिस्ट्रीमधून चालू शकतं, नसेल चालू शकतं. त्याचबरोबर junior technical assistant SRD UT of Ladakh ह्या पदात मित्रांनो तुम्हाला सेम तोच क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी जी वयोमर्यादा होती त्यांना SC STमध्ये असेल तर 5 वर्ष, OBCमध्ये 3 वर्ष वयाची सवलत देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो तुमचं scheme of selection process selection process असणार आहे मॅनेजमेंट ट्रेनिंग जनरल ह्यांना मला 200 प्रश्न असणार आहेत, 200 मार्काची एक्झाम असणार आहे आणि 2.5 तास वेळ असणार आहेत. हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. पुढची पोस्ट आहे अकाउंटंट. अकाउंटंट ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला वेगवेगळे घटक आहेत, त्यांना 100 त्यांना मित्रांनो तुम्हाला 200 प्रश्न असणार आहेत, 200 मार्काची एक्झाम होणार आहेत, 2.5 तास वेळ असणार आहेत. हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये तुमची एक्झाम होणार आहेत आणि जे घटक दिले तुम्ही चेकआउट करू शकता. त्याचबरोबर सुपरिटेंडंट जनरल ह्या पदाच्या मित्रांनो तुम्हाला जे 4 घटक असणार आहेत त्या घटकात 200 मार्कात असणार आहेत, 200 प्रश्न असणार आहेत, हिंदी इंग्लिश लँग्वेजमधून आणि 2.5 तास वेळ असणार आहे. त्याचबरोबर ज्युनियर टेक्निकल असिस्टंट ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला 5 घटक असणार आहेत. त्या 5 घटकपैकी 200 मार्क एक्झाम, 200 प्रश्न असणार आहेत, हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमधून एक्झाम आणि 2.5 तास वेळ असणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म तुम्हाला IBPSद्वारा तुमचा या ठिकाणी घेतला जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला फोटो सही विथ या ठिकाणी डिक्लेरेशन जे दिलं आहे ते आणि थंब या ठिकाणी आपलं करायचं आहे. तर मित्रांनो फी असणार आहेत. फी मित्रांनो तुम्हाला जर बघितलं मित्रांनो फी असणार आहेत ओपन EWS आणि OBC ह्या पदात मित्रांनो तुम्हाला टोटल 1350 फी असणार आहे आणि SC ST handicap किंवा एक्स सर्व्हिसमॅन किंवा ऑल वुमन ह्या पदात मित्रांनो तुम्हाला फक्त इमिटेशन चार्जेस म्हणून 500 रुपये फी असणार आहे. फी मित्रांनो डेबिट कार्ड, नेट बँकिंग किंवा UPI through या ठिकाणी फी भरू शकता. ओके, तर ही होती मित्रांनो केंद्रीय वखार महामंडळ या ठिकाणी पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.